नमस्कार, मी रामेश्वर राठोड परत एक वेळेस स्वागत करतो आपला नवीन program one cup with three R मध्ये. मित्रांनो, पहिल्या दिवशी जे प्रतिसाद तुम्ही दिले त्याच्याबद्दल आपली मंडळ थ्री आर मॅथ्स अकॅडमी आपली खूप खूप आभारी आहेत आणि असाच प्रतिसाद तुम्ही द्या, असंच प्रश्नाचे उत्तर द्या आणि दररोज आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून एक कप चहासाठी तुम्ही मिळवू शकता दहा रुपये. पहिल्या प्रश्नाचे उत्तर ज्याने दिलं होतं त्याचे नाव, फोटो वगैरे आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकले आहेत, ते तुम्ही त्याचे एक्सप्लेन पण केले. त्याचप्रमाणे तुम्ही एक्सप्लेन करून या प्रश्नाचे उत्तर पण कमेंटमध्ये कमेंट करा. तर बघू आजचा प्रश्न. आजचा प्रश्न आहे, आरतीचे वय दोन्ही मुलींच्या वयांच्या बेरजेपेक्षा अकराने जास्त आहेत. जर आरतीचे वय पस्तीस असेल तर आणि दोन्ही मुलींच्या वयात चार वर्षाचे अंतर असेल तर मोठ्या मुलीचे वय किती असणार हे तुम्हाला विचारले. पर्याय दिलेत, ए पर्याय आहेत दहा, बी पर्याय आहेत सोळा आणि सी पर्याय आहेत चौदा आणि शेवटचा पर्याय डी आहेत त्याचे बारा. तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर सर्वात पहिले कमेंट करायचे कमेंट बॉक्समध्ये, ते पण स्पष्टीकरणासह आणि मिळवायचे थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. तर लागा तयारीला मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर लवकर सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्ही स्पष्टीकरणासह. Best of luck.